नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली पाटील vj shivan classमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मला एका दादांची कमेंट आली होती की ग्रंथाच्या कव्हरचा व्हिडिओ टाका म्हणून, तर मी आज तुम्हाला दोन प्रकारचे ग्रंथ कव्हर दाखवणार आहे. याच्यासाठी मी दोन कापड घेतलेले आहे. एक जो असतो तो जसा आपल्या पुस्तकांना कव्हर लावलेला असतो त्याप्रमाणे आणि दुसरा इन्व्हलपसारखा. तर आता कव्हर शिवण्यासाठी मापं कशी घ्यायची ते बघूया. आता तुमच्याकडे जो काही जो कोणता ग्रंथ असेल, पुस्तक असेल, त्याचं मी इथे दाखवते त्याप्रमाणे मापं घ्यायची आहे. माझ्याकडे हा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे, त्याचेच मी मापं घेऊन कव्हर शिवणार आहे. तर आता इथे बघा, हे असं हे माप मोजायचं आहे. हे आलेलं आहे दहा इंच. तुमच्या पुस्तकाचं किंवा ग्रंथाचं जे काही माप येत असेल ते माप प्लस एक इंच सिलाई मार्जिन इथे तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर इथून हे असं हे असं आणि हे खाली इथेपर्यंत ओपन साईड सोडायची आहे. फक्त तीन बाजूंनी हे माप मोजलेलं आहे, ओपन साईडचं माप पूर्ण मोजलेलं नाही आहे, फक्त या तिन्ही बाजूंनी मोजलेलं आहे. तर ह्या इथेपर्यंत हे आलेलं आहे सव्वा पंधरा इंच. तर ह्या सव्वा पंधरा इंचमध्ये तुम्ही सव्वा आठ इंच किंवा आठ आठ इंच किंवा नऊ इंच एवढं माप घ्याय एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता त्याच्यासाठी मी इथे कापड घेतलेलं आहे कटिंग करण्यासाठी. कुठल्याही एका कॉर्नरला तुम्ही हे मोजायचं आहे. आता मी इथे दहा इंच प्लस एक इंच मिसळून अकरा इंचावर मार्किंग करणार आहे. आता हे जे अकरा इंच जे माप आपण घेतलेलं आहे ते इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे बघा, हे असं जे आपण मोजलेलं होतं दहा इंच आलेलं होतं, तुमचं जे काही येत असेल ते घ्यायचं आहे, प्लस त्याच्यात एक इंच मिसळून मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर असं हे मोजलं होतं तीन बाजूंनी, ओपन बाजू सोडलेली आहे, इथे लक्षात ठेवा. ह्या तीन बाजूंचं माप मोजलेलं होतं, तर हे आलेलं होतं सव्वा पंधरा इंच. तर ह्या सव्वा पंधरा इंचामध्ये प्लस मी इथे सव्वा आठ इंच घेणार आहे, तुम्ही नऊ इंचसुद्धा घेऊ शकतात. आता इथे मी सव्वा आठ इंच एक्स्ट्रा घेऊन साडे तेवीस इंचावर इथे मी मार्किंग करत आहे. हे असं आता इथे हे असं मार्किंग करून बॉक्स बनवून घ्यायचं आहे. हे असं इथे सुद्धा हे अकरा इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं मार्किंग करून कट करून घ्यायचं आहे. आता इथे हे असं कट करून घ्यायचं आहे. हे मी कट करून घेतलेलं आहे. ह्याच मापाचा आपल्याला इथे परत एक दुसरा कापड कट करून घ्यायचा आहे. हे याच मापाचं मार्किंग करून सेम असंच हे कट करून घ्यायचं आहे. आता हे कट करून घेतलेलं आहे. हे असे दोन पीस घेतलेले आहेत. त्यानंतर आता असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग त्या मार्किंगवर शिलाई घ्यायची आहे. दोन्ही जे आपल्याला दोन्ही जे कापड घेतले होते ते जोडण्यासाठी. आणि इथे थोडंसं ओपन पेज सोडायचं आहे इथे कापड उलटवण्यासाठी. आणि जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे शिलाई घ्यायची आहे. शिलाई मार्जिन अगदी थोडंसं घ्यायचं आहे. पाव इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेलं आहे. टेपवरच्या दोन रेषांमध्ये जेवढं अंतर असतं तेवढंच मार्जिन मी इथे घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे जे कॉर्नर आहेत इथे तिरकस कट द्यायचा आहे आणि मग परत कॉर्नरला असा तिरकस कट द्यायचा आहे. तिरकस कट देताना शिलाईवर घ्यायचा नाही कट. हे प्रत्येक कॉर्नरला हे असंच करायचं आहे. तिरकस कापड कट करायचा आहे, त्याच्यानंतर मग कॉर्नरलाच कट द्यायचा आहे असा, हा असा. हे चारही कॉर्नरला असं करायचं आहे. आणि इथे शिलाई मार्जिन घेताना अगदी टेपवर दोन रेषांमध्ये जेवढं अंतर असतं तेवढंच अंतर मी इथे घेतलेलं आहे. पाव इंच किंवा त्याच्यापेक्षाही थोडं कमी असं कडेकडेने इथे शिलाई मारून घेतली होती. आता हे कापड जिथे आपण ओपन पेज सोडलेलं होतं तिथून हे उलटून घेतलेलं आहे. उलटून घेतल्यानंतर इथे व्यवस्थित इस्त्रीने हे कापड सेट करायचं आहे. हे जे कॉर्नर आहेत ते एखाद्या टोकदार वस्तूने व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत, हे जे कॉर्नर आहेत ते. नंतर याच्यावर इथे इस्त्री फिरवून घ्यायची आहे. इस्त्री फिरवताना जिथे ओपन आहे तिथे सुद्धा हे काठ आतल्या बाजूला फोल्ड करून मग इथे इस्त्री फिरवायची आहे. शिलाई मारताना तिथे सोपं जातं म्हणून. आता इथे इस्त्री फिरून झाल्यानंतर चारी बाजूला इथे कडेकडेला इथे टीप मारून घ्यायची आहे, शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यामुळे इथे जे ओपन आहे तेही पॅक होईल आणि व्यवस्थित कापड हे सेट होईल. इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता ह्या कापडाची सिंपल अशी घडी घालायची आहे. दोन्ही काठ अगदी बरोबर घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. आणि आता ह्या घडीच्या बाजूने आपल्याला इथे आपण हे जे माप मोजलेलं होतं सव्वा पंधरा इंच, हे जे आपलं आलेलं होतं, तुमचं जे काही येत असेल ते त्याच्या निम्मे करायचं आहे. आता हे आलेलं आहे सव्वा पंधरा इंच, तर त्याच्या निम्मे इथे घ्यायचं आहे.
आता इथे हे निम्मे, हे सव्वा पंधरा, त्याच्या निम्मे हे असं केलं, तुमचं जे काही माप येत असेल त्याच्या निम्मे करायचं आहे आणि त्याचं मार्किंग इथे करून घ्यायचं आहे. आता इथे माझं साडेसात आणि एक रेषा एक्स्ट्रा, तर मी तेवढं मार्किंग इथे ह्या घडीच्या बाजूने केलेलं आहे. आणि मग तिथे हे मार्किंग करून झाल्यानंतर ही अशी रेषा इथे मारून घ्यायची आहे चॉकने. आता हे तुम्ही अजून दुसऱ्या प्रकारे सुद्धा मोजू शकतात. आता बघा, हे जे आपण मोजलं होतं पूर्ण राऊंडमध्ये न मोजता फक्त वरचा जो कवर आहे त्याचंच हे माप मोजायचं आहे. हे आता हे साडेसात इंच येत आहे, तर त्याच्या निम्मे करायचं. हे माझं जे आलेलं माप आहे ते साडेसात होतं, तर त्याच्या निम्मे मी केलं आणि ते माप ही जी ओपन साईड आहे ओपन साईडने हे असं मोजून घ्यायचं आहे. असं सुद्धा तुम्ही मार्किंग करू शकता, सारखंच येतं ते. आता हे मार्किंग करून झाल्यानंतर हे मार्किंग दुसऱ्या बाजूला उमटून घ्यायचं आहे. ह्या बाजूला सुद्धा हे मार्किंग उमटवायचं आहे, म्हणून परत ही अशी घडी घातली आणि ते खालचं मार्किंग ह्या दुसऱ्या बाजूला इथे उमटून घ्यायचं आहे. थोडंसं कापड हाताने प्रेस केलं की हे उमटतं. आता इथे हे डार्क करून घ्यायचं आहे. हे जे मार्किंग आलेलं आहे ते हे असं डार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आता जे मार्किंग आलेलं आहे तिथून आपल्याला फोल्ड करायचं आहे. फोल्ड करताना उलट बाजूने हा असा फोल्ड करायचा आहे. ह्या उलट बाजूवर असा फोल्ड केलेला आहे आणि इथे आपल्याला शिलाई घ्यायची आहे. तर ह्या बाजूने कडेकडेला अगदी पाव इंचलाही थोडं कमी मार्जिन ठेवून इथे शिलाई शिलाई घ्यायची आहे, कारण आपण एकच इंच मार्जिन घेतलेलं होतं एक्स्ट्रा म्हणून. आता इथे टेपवर ज्या दोन रेषांमध्ये जेवढं अंतर असतं तेवढंच अंतर मार्जिन ठेवून मी इथे शिलाई मारलेली आहे अगदी कडेकडेला. हे असं सेम असंच खालच्या बाजूला सुद्धा शिवून घ्यायचं आहे. हे इथे जसं शिवलेलं आहे, शिलाई घेतलेली आहे तेवढंच मार्जिन घेऊन पाव इंचला थोडंसं कमी एवढं मार्जिन घेऊन इथे टेपवरच्या ज्या दोन रेषा असतात त्याच्यामध्ये जेवढं अंतर असतं तेवढं मार्जिन इथे घेऊन मी कडेकडेला अगदी शिलाई मारून घेतलेली आहे. सेम अशीच शिलाई दुसऱ्या बाजूला सुद्धा मारून घ्यायची आहे. इथे जशी शिलाई मारलेली आहे सेम अशीच शिलाई इकडे ह्या बाजूला इथे मारून घ्यायची आहे. आता मी दोन्ही बाजूला शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता इथे मी पिनअप करून ठेवलेलं होतं म्हणून ह्या पिना काढून घेतलेल्या आहेत आणि आता हे सिंपल असं उलट करायचं आहे आणि हे व्यवस्थित टोक सेट करून घ्यायचे आहेत एखाद्या टोकदार वस्तूने. हे असं उलट केलं की आता हे सरळ बाजूने झालं.
आता इथे हा कव्हर तयार झालेला आहे आणि त्यानंतर आता इथे हे थोडंसं का कडेकडेला फोल्ड करून घ्यायचं आहे. जेवढं आपण आतल्या बाजूला हे फोल्ड केलं होतं पट्टीला तेवढंच मार्जिन आता इथे उरतं बरोबर, ते हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग तिथे शिलाई घ्यायची आहे. सेम असंच दुसऱ्या बाजूला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. इथे जसं फोल्ड करून घेतलेले आहेत तसंच इथे हे बघा, हे असं जेवढं आपण मार्जिन ठेव जोडलं जोडताना ठेवलं होतं तेवढंच मार्जिन हे पुढे एक्स्ट्रा आलेलं आहे, तर ते असं दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून मग इथे शिलाई घ्यायची आहे. आता हा कवर तयार झालेला आहे. दुसरं इन्व्हेलप कवर कसं क-, तयार करायचं तेही आपण बघूया. आता इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता बघा हे कसं याच्यात अडकवायचं, तर हे असं आणि हे असं वरती उचलायचं आणि मग हे असं याच्यात हे असं टाकलं की हा तुमचा कवर तयार झालेला आहे. तुम्ही असंही डिरेक्टली आपल्याला वाचायला घ्यायचं असेल तर आपण डिरेक्टली असंच घेऊ शकतो. कधी कधी आपल्याला इथे कापड घ्यावा लागतो वाचताना, खाली कापड कपडा ठेवावा लागतो, तर तुम्हाला हे कपडा ठेवायची गरज नाही. हा असा कवर तयार झालेला आहे. आता ह्या ग्रंथाला आपण इन्व्हेलप कवर पण बनवूया, तर त्याच्यासाठी मी हे कापड घेतलेलं आहे ब्लाऊज पीसचं. आता इथे हा ग्रंथ असा ठेवायचा आहे, तुमच्याकडे जो कोणता ग्रंथ असेल तो असा ठेवायचा दाखवल्याप्रमाणे. आणि इथे अगदी बरोबर नाही घ्यायचं, एक इंच थोडंसं मार्जिन ठेवून हे असं ठेवायचं आहे आणि मग इथे कट द्यायचं आहे, हे मोजून घ्यायचं आहे किंवा चॉकने सुद्धा मार्किंग तुम्ही करू शकतात, पण एक अगदी बरोबर घ्यायचं आहे. आता ते जेवढं येत असेल, आता हे आलेलं आहे अठरा इंच, तर आपल्याला इथे अठरा बाय अठराचा हा कापड लागणार आहे, चौकोनी पीस अठरा इंच आलेला आहे. तर इथे अठरा बाय अठराचं मार्किंग करून घ्यायचं आहे. चारी बाजूंनी अठरा अठरा इंच इंचावर मी असं मार्किंग करून घेतलं आहे, असंही अठरा घेतलेलं आहे आणि ते मार्किंग करून काप कपडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, सेम ह्याच मापाचा अस्तरसाठी इथे कापड घ्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे. आणि जसं आपण पहिलं कापड उलटून घेतलं होतं सेम त्याच पद्धतीने इथे सुद्धा हे कापड उलटून घ्यायचं आहे. चारी बाजूने शिलाई घ्यायची आहे, फक्त एका बाजूला थोडासा ओपन पेस्ट ठेवायचा आहे. ही अशी शिलाई घेऊन आणि इथे ही अशी शिलाई घेऊन थोडंसं इथे ओपन ठेवायचं आहे एवढा पेस कपडा उलटवण्यासाठी. आता मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि इथे सुद्धा कॉर्नरला कट द्यायचे आहेत. पहिल्या कपड्याला जसं आपण कट दिलेले होते त्याचप्रमाणे इथे हे असे तिरकस कट देऊन मग तिरकस कट द्यायचा आहे.
हे प्रत्येक कॉर्नरला हे असं कट देऊन मग हे कापड आपल्याला उलटून घ्यायचं आहे. आता इथे मी हे कट देते तोपर्यंत तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं तरच मला हे असे नवनवीन व्हिडिओ अपलोड करायला प्रोत्साहन मिळत असते, म्हणून प्लीज लाईक करा. आता हे कापड ह्या ओपन बाजूने इथून जे आपण ओपन पेज सोडलेलं होतं तिथून हा कापड असा उलटून घेतलेला आहे. हे कापड व्यवस्थित उलटून घेतल्यानंतर हे टोकसुद्धा व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि इथे इस्त्री फिरून घ्यायची आहे. कापड जे आहे इथे जे ओपन आहे ते काठ आतल्या बाजूला फोल्ड करून इस्त्री फिरून मग चारी बाजूला इथे शिलाई घ्यायची आहे. हे असं इस्त्री फिरून इथे शिलाई घेतल्यावर व्यवस्थित हे कापड दिसतं. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, हे सरळ बाजूने हे असं आपल्याला हे शिवायचं आहे. सरळ बाजूने इकडे फोल्ड करायचं आहे हे असं. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, सेंटरमधून आधी कापड फोल्ड करून इथे शिलाई घ्यायची आहे आणि नंतर मग इकडून ही अशी शिलाई घ्यायची आहे आणि मग हे असं दिसणार आहे शिलाई घेतल्यावर. आता काय करायचं बघा, नीट बघा. आता हा कापड असा फोल्ड केला आणि मग इथे कुठल्याही एका बाजूला तुम्ही इकडे शिलाई मारायची आहे. मी इथे या ह्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारलेली आहे. त्यानंतर आता हे हा जो कॉर्नर आहे बरोबर इथे जी आपली शिलाई मारलेली आहे तिथे बरोबर ते टच करून ठेवायचं आहे. आता बघा नीट, इथे शिलाई मारून झाल्यानंतर हा कॉर्नर पकडायचा आहे आणि हे जे कॉर्नर कॉर्नरचं जे टोक आहे ते बरोबर इथे जी शिलाई मार मारलेली आहे आपण त्या शिलाईच्या अगदी जवळ इथे शिलाईला टच करून इथे ठेवलेलं आहे. ही जी शिलाई तुम्हाला दिसत आहे फोल्ड करून जे सेंटर शिलाई दिसत असेल तिथे हे बघा. आता इथे हे कॉर्नर पकडला, हा कॉर्नर आणि ही जी शिलाई आहे हा कॉर्नर इथे ठेवला, त्या शिलाई जिथे मारली होती आपण तिथेपर्यंत ठेवून दाखवल्याप्रमाणे अशी शिलाई इथे घ्यायची आहे. आता इथे ही जी शिलाई दिसत असेल तुम्हाला, अर्धा इंच इथे शिलाई मार्जिन घेऊन डबल शिलाई इथे मारायची आहे. आता इथे हे असं दाखवल्याप्रमाणे शिलाई मारून घ्यायची आहे. ही अशी इथे दाखवल्याप्रमाणे ही अशी शिलाई घ्यायची आहे आणि नंतर इथे डबल शिलाई घ्यायची आहे दोन्ही बाजूला.
आता मी डबल शिलाईसुद्धा मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे कापड उलटून घ्यायचं आहे. आता हे असं झालेलं आहे शिलाई मारून. आता हे फक्त सिंपल असं उलटवायचं आहे आणि हा कवर तयार झालेला आहे. आता इथे हे टोक व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत एखाद्या टोकदार वस्तूने. त्यानंतर आता हे इथे तुम्ही टच बटनसुद्धा लावू शकतात इथे आणि या इथे, किंवा इथे दोरीसुद्धा तुम्ही अटॅच करू शकतात. आता दोरी बनवण्यासाठी मी एक इंच रुंदीचा कापड घेतलेला आहे आणि लांबीला बावीस इंच घेतलेला आहे आणि इथे दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून दोन्ही काठ जे आहेत ते आतल्या बाजूला फोल्ड करून मग नंतर दुसरा एक फोल्ड करून असं इथे शिलाई मारून घ्यायची आहे. जसं आपण बेल्ट तयार करतो त्याप्रमाणे दोन्ही काठ हे आतल्या बाजूला फोल्ड करायचे, नंतर मग परत एकदा फोल्ड करून ही अशी दोरी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर मग ह्या दोरीला एका बाजूला लटकन लावून घ्यायचं आहे कपड्याचंच. आता ही दोरी ही अशी येईल. बावीस इंच मी हिची लांबी घेतलेली होती. आता इथे एक छोटासा कापड घेतलेला आहे तीन बाय तीन इंचाचा आणि इथे त्याचं आपल्याला लटकन बनवून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे अशी त्रिकोणी घडी घालायची कापडाची आणि सेंटरमध्ये हे असं ठेवून मग शिवून घ्यायचं आहे आणि इथे हे छोटंसं लटकन तयार झालेलं आहे. त्यानंतर आता ही दोरी कशी अटॅच करायची ते बघूया. आता हे असं उलटून घ्यायचं आहे. आता हे उलटवल्यानंतर ही दोरी तयार झालेली आहे. आता इथे मी जशी दोरी ठेवलेली आहे इथे कॉर्नरला तशी ठेवून इथे शिवून घ्यायची आहे, डबल शिलाई घ्यायची आहे. आता ही अशी श शिवून झाल्यानंतर दोरी वरच्या बाजूला करायची आणि परत ह्या दोरीवर इथे एक शिलाई घ्यायची आहे. याच्यामुळे त्या दोरीचे जे धागे आहेत ते सुद्धा लॉक होतील. आता अशा प्रकारे ही दोरी अटॅच करून घ्यायची आहे आणि हा कवर आता तयार झालेला आहे. ही दोरीसुद्धा अटॅच करून घेतलेली आहे. आता बघा हा जो कवर आहे तयार झालेला आहे आणि आपला पहिला कवरही तयार व्यवस्थित तयार झालेला आहे. नंतर आता इथे हे असं ठेवून घ्यायचं आहे. ठेवून झाल्यानंतर ही दोरी अशी व्यवस्थित खालच्या बाजूने घेऊन इथे तुम्हाला टच बटन लावायचं असेल तर लावू शकतात. ही असं सेट करून घ्यायचं आहे आणि हा कवर तयार झालेला आहे. तुम्हाला हा कवर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.